आजचं मैदान गाजवलं म्हणजे ते बावधनच्या लक्षाने. काय सांगाल आजचा आनंद?
आजचा आनंद म्हणजे असा शब्द सांगू शकत नाही. म्हणजे आजच्या म्हणजे आमच्या एक काळजावर एक हे होतं, एक ओझ होतं. आज आमच्या बैलांनी ते हलकं करून टाकलं.
किती दिवसांनी एक नंबर झाला हो?
जवळजवळ 5 महिन्यांनी एक नंबर केला आज.
बैल गुलाल होता पण कुठे ते एक नंबर
हो, एक नंबर हुकत हुकत होता थोडा. बैल मध्ये आजारी होता, नंतर त्याला थोडा प्रॉब्लेम झाला. त्यामुळे नंतर महाराष्ट्रात लय जणांनी याच्यावर प्रश्नचिन्ह उभं केलं, बैल संपला, बैल पळणार नाही आता, एक नंबर मध्ये नाही. पण आज त्यांनी दाखवून दिलं की लक्ष लक्ष आहे, तो कधी काय पण करू शकतो.
त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण मध्ये एवढा फॉर्मला होता ना, अचानकच बावधनचं लक्ष दिसायचा बंद झाला माणसांना मैदानामध्ये.
खरं आहे, मध्ये जरा तेच प्रॉब्लेम होता बैलाला. बैलाचं पायाला लागलं, नंतर बैलाची छाती भरली, नंतर बैलाला शिंगाला प्रॉब्लेम झाला. त्यामुळे त्याला कंटिन्यू त्याच्यामुळे जो बॅड पॅच चालू होता ना, तो एकदमच त्याला आला. आणि मग आता मग समजायचं की आमचा इथून पुढे आमचे दिवस चालू झाले. आता आम्ही बघायचं, आम्ही खेळायचं आणि लोकांनी बघायचं.
आता जेव्हा नीट झाला बैल तेव्हा नियोजनात अडचण आल्या का तुम्हाला?
लय अडचण आल्या. म्हणजे तुम्हाला काय सांगू, शेटला बोलवतो त्या लक्षावाल्यांना, त्यांना विचारायचं पायरा काही झाला. अजून माझ्या ह्याच्यात कॉल हिस्ट्री आहे. अजून माझ्या ह्याच्यात आम्ही टोकन किट टाकलं. रात्री 10:30 वाजता टोकन टाकलंय मैदानाचं. 9, 9:30ला आमचा पायरा झाला. 9:30ला मी फोन लावला, 10 वाजता त्यांचा होकार आला. एका शब्दात होकार आला. गबर, एका शब्दात होकार आला आणि एका शब्दात आमचं गाडीचं हे झालं. आणि आज दोन्ही लक्षाने आज करून दाखवलं. म्हणजे आज लक्षाच्या मनात होतं की आज मालकासाठी मी पळणार आणि एक नंबर करून दाखवणार.
आता एवढ्या लांबून तुम्ही मुळशीहून आला, त्यांना गुलाल ठेवलं तुम्हाला इथे येऊन.
फक्त गुलालात नाही तर एक नंबर करून दाखवलंय, त्यामुळे खूप आनंद आहे. म्हणजे 180 किलोमीटर, 190 किलोमीटर यायचं म्हणलं की सोपं नाही. बैल 5 तास टेम्पो उभा आहे, तर आता परत जाताना 5 तास उभा राहणार. म्हणजे त्याचं कष्ट आणि जेवढं आम्ही कष्ट करतो आणि त्याचं कष्ट दोन, त्याने त्याने आम्हाला त्याचं फळ दिलं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बावधन पुण्याच्या इथं आहे. तिथून तुम्ही तिघच आलाय बैल घेऊन.
हो, पुण्याचं बावधन. हा, तिघ झालो. आज शिवजयंती होती, त्यामुळं गावात आमचा मोठा कार्यक्रम असतो जयंतीचा, त्यामुळे पोरं तिकडे होती. मग काय कोण आलं नाही, मग म्हणलं चला तिघच घेऊन. काय अहो, लय आनंद, म्हणजे आजचा आनंद आम्ही शब्दात व्यक्तच करू शकत नाही.
म्हणजे आनंदच दिलाय तुम्हाला एवढ्या लांब येऊन. नियोजन कसं काय झालं होतं लक्ष लक्षाची गाडी पळवायची?
तर कालच मोठ्या मैदानात पळायचं होतं आम्हाला, पण खरं सांगायचं तर आमचा काल पायरच नाही झाला. पायरला लयच अडचण आली आम्हाला काल, त्यामुळं थोडस हे झालं. आणि मग आज रात कळलं आम्हाला की उद्या आज मैदान आहे म्हणून, मग केला आज पायरा झाला.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याचं शिंग वशिंडायला लागतं त्याच्यात, तरी पण तो एवढा पोहतो.
हो, ते थोडा प्रॉब्लेम होता शिंगाला, मग ते दिसतंय तो अलीकडचं शिंग कट केलेलं आहे आपण.
काय सांगाल त्याच्याबद्दल?
थोडस प्रॉब्लेम झाला त्यामुळे त्याला, पण आता ते पूर्ण कव्हर झालंय. आणि महत्वाचं म्हणजे आज बैल फर्स्ट टाइम तिन्ही फेऱ्या बैल उजव्या खांदी पळलाय.
पहिल्या स्पीड मध्ये
उजव्या खांदी पळून बैलाने एक नंबर करून दाखवलाय.
म्हणजे पहिलं उजव्या खांदी जास्त हाणत नव्हता तो.
नाही नाही, बैलाला एक फेरा तरी डाव्या खांदी लागायचा, पण आज त्यांनी फर्स्ट टाइम आम्ही तिन्ही फेऱ्या उजवीने घालून एक नंबर करून दाखवलाय. म्हणजे आज तो महाराष्ट्रात ओरिजिनल दोन्ही खाली पब्लिकचा बादशाह झालेला आहे.
बावधनचं लक्ष एक वैशिष्ट्य आहे की बाबा पब्लिक आलं ते बावधनचं लक्ष तेवढ्या स्पीडनं पण.
तेवढ्या स्पीडने थोडा पण बैल आत नाही होणार, बाहेर नाही होणार, एकुडी कमी पाळणार बैल, पण अजिबात दाबादाब करणार नाही.
आज गाडी कशी काय पळाली, काय सांगाल? गट सेमी फायनल
आज गाडी म्हणजे महत्वाचं आकू ड्रायव्हरचं आम्हाला कौतुक करावं तेवढं आमचं थोडंच आहे. जे म्हणते त्याला सुनील मोरे की लांबलचक ऊसाचं कांड, खरंच ते हेच आहे.
चालू सीझन.
आणि आता चालू ह्याच्यातला एक नंबर मधला जॉकी म्हणलं तरी त्याला काय वावगं ठरणार नाही काय.
आता एवढ्या दुखापतीतून नीट झाल्यानंतर अनेक अडचणी तुम्हाला आल्या नियोजनासाठी.
हो, खूप आल्या, खूप आल्या, खूप. म्हणजे आता आमच्या अडचणी म्हणजे आम्ही इथपर्यंत येण्यासाठी काय केलं हे मला आमच्या टीमला आणि आमच्या घरच्यांनाच माहिती आहे.
लक्ष थोडं तापट आहे, पण तुम्ही तिघांनीच एवढं लांब आणून सगळं केलं, कसं काय नियोजन झालं होतं तुमचं तिघांना?
आता करायला लागतं तेवढं थोडंफार, म्हणजे थोडं मालकाने कष्ट घेतल्याशिवाय बैलाला पण कळत नाही. आणि आज मी कष्ट घेतलं, आमच्या टीमने कष्ट घेतलं, त्यामुळे त्याला आज कष्टाची जाण आहे, त्यामुळे तो आज पळला आणि आमच्या एक नंबर करून दाखवलं त्यांनी.
आता वय काय हो लक्षात?
आता एक 4 वर्षाचा आहे फक्त.
फक्त तुम्ही घेतलं सायदाती झाला.
साईदाती झालेला आहे. हो.
असं तुम्हाला लक्ष गुलाल ठेवून हे शुभेच्छा करतो.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.